हॅलो, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही सगळे? I hope so की तुम्ही खूप मजेत असाल. तर झालेली आहे सकाळची सुरुवात आणि माझ्या सकाळची सुरुवात ही स्वयंपाकाने होते. मी सगळ्यात पहिल्यांदा किचनमध्ये येते. किचनमध्ये आल्यावर माझं पहिलं काम असतं ते म्हणजे पीठ मळून घेणं. पीठ म्हणजे कणिक मळून घेणं. ज्वारीचं पीठ, म्हणजे ज्वारीच्या भाकरी कोणी खात नाही सकाळी, सगळ्यांना डब्याला चपाती लागते, त्यामुळे मी गव्हाचं पीठ मळते. आणि मला पीठ मळून मुरून ठेवायला आवडतं, कारण नंतर चपात्या चांगल्या होतात आणि मऊ मऊ होतात, कारण उन्हाळ्याचे दिवस आहे, त्यामुळे चपाती लवकरच अशी कडक कडक होऊन जाते. म्हणून चपाती ही व्यवस्थित व्हावी म्हणून मी सगळ्यात आधी तेल वगैरे लावून चांगलं पीठ कणिक मळून घेते आणि त्याला थोड्या वेळ ठेवते, म्हणजे 15 मिनटं तरी मी ठेवते त्याला, कारण ते होईपर्यंत माझी भाजी वगैरे होऊन जाते. मग भाजी वगैरे करून घेते, भाजीची तयारी करते. आणि ताई आल्या होत्या, कारण ॲक्च्युली दादांना मेथी आवडत नाही आणि मी मेथी करत होते आणि ताईंना आज दादांसाठी छोल्याची भाजी करायची होती, मग त्या छोल्याची भाजी करत होता. मग मी माझा माझा स्वयंपाक उरकून घेतला, कारण दादांना डेली भाजी त्याच बनवतात, कारण दादांना अशा वेगवेगळ्या भाज्या आवडतात. म्हणजे खूप अशा कमी भाज्या आहेत की जे दादा खातात आणि माझं ह्यांचं काही नाही, हे खातात जे बनवलं ते त्यांना देते देते हे डब्याला जे अवेलेबल असेल सकाळी ते. आणि पप्पा आले होते, त्यांची देवपूजा चालली होती, देवपूजा करून पप्पा निघून गेले. मग मी केली भाजीची तयारी, मिरच्या वगैरे कट केल्या, कारण आभीला हिरव्या मिरच्यातलीच भाजी आवडते, त्याला लाल मिरच्यातली भाजी चालत नाही. मग मी मिरची कट केली, टोमॅटो वगैरे कट केला. मी म्हणजे एखादी रेसिपी शेअर करेल तुमच्यासोबत, कारण म्हणजे मी माझ्या पद्धतीने कसं बनवते, काय बनवते मी शेअर करेल. आणि ॲक्च्युली काय प्रॉब्लेम आहे, मी मोबाईल ठेवते व्यवस्थित, पण ठेवताना तो मोबाईल पडून जातो, म्हणून मला व्यवस्थित असं ब्लॉग शूट करताच येत नाही. आणि आमच्या घरात सकाळ सकाळी कसं काही झोपलेले असतात, काही जागे असतात आणि धावपळ चालूच असते. सकाळी सगळ्यांना कामाला जायचं असतं, पप्पा पण सकाळ सकाळी घाई घाई करत असतात, त्यांना पण जायचं असतं, ते सगळ्यात आधी जातात, त्यानंतर दादा जातात, मग आम्ही दोघे जातो बाहेर. मग मी मेथीची भाजी वगैरे केली, मेथीच्या भाजीला फोडणी दिली. मग ताई पण छोल्याच्या भाजीला फोडणी देत होत्या, त्यांनी पण छोल्याची भाजी करून घेतली. मी पण भाजी वगैरे करून घेतली पटकन आणि चपात्या लाटायला घेतल्या, कारण दादांना जायचं होतं. त्यामुळं मग ताई म्हणलं पहिले चपात्या करून घेतो, कारण दादांना जायचं, त्यांना उशीर होते, कारण दादांना 9पर्यंत निघावं लागतं. म्हणून मी भाजी वगैरे करून घेतली आणि मग चालू केला माझा स्वयंपाक, परत चपात्या लाटायला. आणि चपात्या करणं म्हणजे खूप अवघड आहे उन्हाळ्याचं, कारण कशा कराव्या काही समजत नाही. उन्हाळ्यात चपात्या लवकर कडक होतात, डब्यामध्ये मग चपाती कडक असेल म्हणजे आपोआप कडक होती ती, पातळ करा जाड करा, आणि मोस्टली तर जाड चपात्या कोणाला आवडत नाही, पातळ पातळ चपात्या लागतात. म्हणून मी करत होते.
आणि मला एक गोष्ट, तुम्हाला एक सरप्राईज आहे तुमच्यासाठी, ते काही दिवसांनी तुमच्यासमोर येईलच आणि तुमच्यासोबत सगळ्या गोष्टी मी शेअर करेलच. पण एक खूप छान असा सरप्राईज आहे की ते तुम्हाला कसं वाटेल, काय वाटेल मला माहीत नाही, पण मला खूप छान वाटते आणि ऑब्व्हियसली तुम्हाला पण चांगलंच वाटेल. आमची सकाळ सकाळची घाईघाई बघा, आमच्या दोघीच्या चांगल्या गॉसिप चालू असतात सकाळ सकाळी, हे ते ते हे कामं वगैरेचं. पिल्लू बसली होती बाहेर हॉलमध्ये खेळत. पिल्लू म्हणजे माझ्या जावेची मुलगी, आमच्या घरात छोटा बेबी आहे. ती सकाळी सकाळीच उठते आणि उठून ती म्हणजे कुठे पण टाकलं ना ती हॉलमध्ये कुठे कुठेही ती मस्त खेळत बसते. मग माझं सुरू झालं चपात्या लाटायला. मी पटकन चपात्या लाटून घेतल्या. ताईची तयारी चालूच होती छोल्याच्या भाजीची. मग मी चपात्या वगैरे करून घेतल्या आणि मग विचार केला की आता डोक्यामध्ये विचार चालू होता की किती वाजले असतील, काय वाजले असतील, कारण कंटिन्यू डोक्यात माझ्या तोच चालू असतो विचार. सकाळी स्वयंपाक करत असेल तर तेच चालू राहतं की काय चाललंय काय नाही, किती वाजले असतील. मला पण उरकायचं असतं ना लवकर लवकर, आणि ह्यांना पण आज लवकर जायचं होतं, म्हणजे अभिला लवकर जायचं होतं. मग त्यांच्यासाठी मी विचार करत होते. मग नंतर चपात्या लाटून घेतल्या पटकन, म्हणलं आता टाइम वेस्ट नको करायला, पटापटा चपात्या करून घेते आणि मग अभिला उठवायला जाते, कारण त्यांना उठवायला जावं लागतं. म्हणलं परत उशीर झाला तर अजून मग ते म्हणतील मला की तुम्हाला उठवलं का नाही, म्हणून त्यांना उठवायचं असतं. मग आमच्या दोघींच्या चाललं होतं इकडच्या तिकडच्या गप्पा भाजी करता करता. आणि आमची रोज न न चुकता होणारी गॉसिप म्हणजे स्वयंपाकावरती, भाज्यांवरती, कारण आमच्या घरात असे म्हणजे सगळ्यांची टेस्ट वेगळी वेगळी आहे, प्रत्येकाला वेगळी वेगळी भाजी लागते आणि भाजीमुळे खूप प्रॉब्लेम होतो आम्हाला स्वयंपाक करायला. म्हणजे रोज सकाळचं टेन्शन आणि संध्याकाळचं टेन्शन म्हणजे स्वयंपाकाची भाजी काय करायची. आणि मला असं वाटतं की हे प्रत्येक घरातल्या लेडीजला हा प्रॉब्लेम आहे की सकाळी भाजी काय करायची, कारण डब्याला भाजी चांगली केली तरच डब्बा बरोबर फिनिश होतो आणि जर आवडीची भाजी नसेल तर हॅज it is डब्बा वापस येतो. हे तुमच्यासोबतही होत असेल ना, कोणाकोणासोबत असं होतं मला कमेंट करून सांगा. आणि हे माझ्या चपात्याची स्पीड. आता मी तुम्हाला एखाद दिवस छान असं माझी एखादी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करेल. आणि म्हणजे मला स्टँड वगैरे घ्यायचं आहे, स्टँड घेतल्यावरती व्यवस्थित सगळं शूट होईल. मी तुम्हाला दाखवलं पण असतं चपात्या कशा फुगताय वगैरे, पण काय करणार, मी मोबाईल असा ठेवला होता की मला म्हणजे तिथं काही दिसत म्हणजे ठेवायला जागाच नाहीये आणि खिडकीमध्ये वगैरे ठेवलं तर खाली पडायची भीती वाटते, म्हणून मी रिस्क नाही घेऊ शकत. आणि मी स्वयंपाक करताना एवढी खराब होते, एवढी खराब होते, माझा ड्रेस पूर्ण पिठाने भरून जातो. म्हणजे ड्रेसला सगळं खालून पीठ वगैरे लागून जातं. मी ॲप्रन आणले पण सकाळ सकाळी घाईमध्ये मी विसरून जाते की ॲप्रन लावून स्वयंपाक करू वगैरे, नाही राहत लक्षामध्ये माझ्या. मग स्वयंपाक चालू राहिला. मी म्हणलं जरा आज प्रयत्न केला, म्हणलं रोजची रुटीन तर चालूच असते, आज कुठेतरी कॅमेरा सेट करूयात आणि तुमच्यासोबत माझी सकाळची मॉर्निंग कशी असते ती तुमच्यासोबत शेअर करूया. चपात्या वगैरे केल्या, छान चपात्या झाल्या.
तुम्हाला माझे ब्लॉग्स बघायला आवडतात का नाही मला कमेंट करून प्लीज सांगा, कारण असं मला वाटतं की काहींना आवडतं काहींना नाही आवडत. आणि आवडत असेल तर प्लीज काही आवडतं म्हणजे तुम्हाला काय बघायचं आहे आमच्यात अजून ते सांगा. आणि सगळ्यात मोठी गोष्ट मला तुम्हाला हे सांगायची आहे की आमची जॉईंट फॅमिली आहे. आमच्या फॅमिलीमध्ये 6 जण आहेत आणि एक छोटं बेबी आहे, म्हणजे 7 जण. आणि मग टाईम ते त्यामुळं घरामध्ये 3-4 तर डबे असतातच रोजचे, त्यामुळं मग सकाळी आम्हाला लवकर उठून ते करावंच लागतं. आणि सकाळचा स्वयंपाक हे माझ्याकडे असतो, म्हणजे आम्ही असं घेतलंय वाटून थोडं दोघींनी की थोडं थोडं काम आपण दोघे करूयात. आणि मी गेले अभिला उठवायला. अभिला उठवायला जाणं म्हणजे खूप खूप म्हणजे खूप मोठं असं चॅलेंज असतं, कारण कधी तो फटका पण मारू शकतो, कारण त्याला झोपेत डिस्टर्ब केलेलं ना अजिबात आवडत नाही. आणि मी त्याला उठवते, घाबरून घाबरून उठवते, कारण एवढं चिडतात ते, लई चिडतात. त्यांची झोप जर नाही झाली ना लई चिडतात ते. मग त्यांना जायचं होतं 10पर्यंत, म्हणून मी त्यांना उठवत होते, नाही तर मी त्यांना उठवतच नाही, त्यांच्या टायमिंगनुसार उठवते. आणि त्यांचं कसं होतं, त्यांना आवरायला खूप लेट होतं, म्हणजे त्यांना खूप वेळ लागतो आवरायला, म्हणून मला त्यांना लवकर उठवावं लागतं आणि उरकावं लागतं. आणि मग ते नाश्ता वगैरे काहीच करत नाहीत, असंच निघून जातात जॉबला. उठून मी त्यांना गेले बाहेर, मग नंतर मी पण माझे मी फ्रेश झाले, तयार झाले, रेडी झाले, कशी दिसतीये मी. आणि अभि सुद्धा रेडी झाला मस्तपैकी आणि आमची बुलेट निघाली. आता आम्ही चाललो बाहेर. Bye bye.